नमस्कार, मी नॉर्मल ट्राईब न्यूज एक्सप्रेसचा मुख्य संपादक किशोर जाधव. आज आपल्या गावामध्ये माढा लोक लोकसभा मतदारसंघामधील धैर्यशील मोहिते पाटील साहेब आज आनंदाचा बहार आहे, आनंदाचा दिवस आहे. आज धैर्यशील मोहिते पाटील साहेब खासदार निवडून झाले आलेले आहेत माढा मतदारसंघात. तर महाराष्ट्रातली आज सगळ्यात मोठी गोष्ट आहे, महाराष्ट्राचं लक्ष होतं आज माढा स- मतदारसंघावर. आणि आज आपण बघत आहे की आज अं, हारांचा आणि गुलालाचा जेसीबी आज महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी गोष्ट आहे की धैर्यशील मोहिते पाटील साहेब आज खासदार झालेले आहेत आणि गावामध्ये दिवाळी चालू आहेत.
मोहिते पाटील कुटुंबानं गेले पन्नास वर्षात जी माळशिरस तालुक्यात विकास केलाय त्याचा हा विजय आहे.
आपण अजून लोकांशी चर्चा करूया.